Solapur शहरातील मध्य विधानसभेच्या जागेवर महाविकास आघाडीने किंवा काँग्रेसने मुस्लिम उमेदवार द्यावा यासाठी काँग्रेसमधील नेत्यांनी एकत्रित येत कौमी एकता मंच स्थापन केले आहे. कौमी एकता मंच मुस्लिम समाजाचा कैवार घेऊन पुढाकार घेत आहे असे दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. काँग्रेसमधील मुस्लिम नेत्यांनी स्थापन केलेल्या कौमी एकता मंचकडे मुस्लिम आमदार होण्यासाठी मजबूत आणि परिपूर्ण असा उमेदवार आहे का असा प्रश्न पडला आहे. कौमी एकता मंचमधील एक दोन नेते वगळता बाकीच्या नेत्यांचा इतिहास पाहिला असता गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. विविध पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्यांना आमदार म्हणून सोलापुरातील मुस्लिम समाज निवडून देतील का असा प्रश्न पडत आहे. कौमी एकता मंचमधील नेते एकीकडे मुस्लिम उमेदवार द्यावा अशी मागणी करत आहेत, तर दुसरीकडे माकप नेते नरसय्या आडम यांचं कौतुक करत गुणगान करत भाषण करत आहेत. कौमी एकता मंचच्या सदस्यांची सकाळच्या कार्यक्रमात एक भूमिका आणि दुपारच्या कार्यक्रमात दुसरीच भूमिका असते. कौमी एकता मंच मुसलमानांची दिशाभूल करते का असा प्रश्न सोलापूरकर उपस्थित करत आहेत. काँग्रेसचे माजी आमदार वजाहत मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली इम्पिरियल मंगल कार्यालयात मुस्लिम नेत्यांनी एकत्रित येत भव्य असा कार्यक्रम घेतला होता. वजाहत मिर्झा हे विधान परिषदेचे आमदार होते. वजाहत मिर्झा यांना विधान परिषदेसाठी स्वतःची उमेदवारी टिकवता आली नाही. ते सोलापूरमधील मध्य विधानसभेची जागा मुस्लिम समाजासाठी झगडून घेतील का असे सवाल उपस्थित होत आहेत. शनिवारी दुपारी सोलापूर शहरातील मौलाली चौक येथील इम्पिरियल मंगल कार्यालयात कौमी एकता मंचच्या वतीनं सोलापुरातील सर्व मुस्लिम नेत्यांना, प्रतिष्ठित व्यक्तींना आमंत्रित केले होते. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे हे दोघे प्रमुख पाहुणे होते. कौमी एकता मंचने सोलापूर शहरातील मध्यच्या जागेवर मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी द्यावा या मागणीसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदेंनी या कार्यक्रमाला दांडी मारली. काँग्रेस असो किंवा महाविकास आघाडी असो, आजही मुस्लिम आमदार विधानसभेत पाठविणार नाही अशी चर्चा सोलापुरात सुरू आहे. त्यामुळेच सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदेंनी या कार्यक्रमाला ठेंगा दाखविला, कारण ही दोघेही महत्त्वाच्या अशा या मुस्लिम समाजाच्या बैठकीकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजात नाराजी दिसत आहे. ज्यांना मिळाली नाही आमदारकी त्यांनीच दिला शब्द. यवतमाळ येथील असणारे डॉक्टर वजाहत मिर्झा हे विधान परिषदेवर आमदार म्हणून त्यांची नियुक्ती काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेली होती. त्यांचा कार्यकाळ हे मागील काही दिवसांपूर्वीच संपलेला असताना त्यांना काँग्रेस पक्षाकडून पुन्हा दुसऱ्यांदा विधान परिषदेवर पाठवतील असा त्यांना विश्वास होता. पण काँग्रेसने त्यांना पुन्हा संधी दिली नाही. पण काँग्रेस पक्षाच्या सोलापुरातील पदाधिकारी यांनी बोलवलेल्या बैठकीत मात्र डॉक्टर वजाहत मिर्झा मात्र शहर मध्य मतदारसंघात मात्र मुस्लिम समाजाच्या व्यक्तीस उमेदवारी मिळवून देणार असे जाहीर केल्याचे पाहावयास मिळाले. पण प्रत्यक्षात ज्यांना स्वतःची आमदार वाचविता आली नाही त्यांनी मात्र दुसऱ्यास आमदारकीची तिकीट देण्याचे दाखवलेले स्वप्न हे कदाचित मुस्लिम समाजाच्या सामान्य लोकांना पटलेले दिसत नाही, हे सुद्धा नक्की आहे.